श्री गणेशाय नमः. व्यंकटाद्रि समस्थानं ब्रह्मांडे नास्ति किंचन, व्यंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति. नमस्कार मंडळी, आज आपण श्रीव्यंकटेश विजय यातील नववा अध्याय जो आहे त्याचा कथासार आपण बघणार आहोत. आठव्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे माता बकुळादेवी यांना व्यंकटेशाच्या विवाहासाठी वराण मंडळींची एक छोटीशी शंका त्यांच्या मनात आली आणि त्यांनी जेव्हा ती व्यंकटेशाच्या समोर सांगितली तेव्हा व्यंकटेशाने शीघ्रगतीने त्यांच्या दोन्हीही सेवकांचं म्हणजे गरुड आणि शेष यांचं स्मरण केलं. एकाला सत्यलोकात पाठवलं गरुडाला, तर शेषाला कैलासावरती पाठवलं ब्रह्मदेवाला आणि त्याचप्रमाणे सत्यलोकातील इतर देवाला आणि इकडे कैलासातील श्री शिवाला आणि त्याप्रमाणे इतर देव आणि ऋषी मुनींना आमंत्रण देण्यात आले. आणि आता ही सर्व वराणे मंडळी व्यंकटाचल पर्वतावरती येऊन पोहोचलेली आहे. याच वेळेस त्यांनी विश्वकर्म्याला सांगून एक सुंदर भव्य दिव्य पण शोभायमान असा सभामंडप त्यांनी लावण्यास त्यांनी सांगितलं. किती मंडळी जमली बरं सर्व मिळून, तर तेहतीस कोटी देवगण आणि अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषी शिष्यांसहित येथे आलेले आहे. आणि हे सर्व कार्याची जी व्यवस्था आहे ती सर्व देवदेवतांकडे त्यांनी देऊन टाकलेली होती की कुठल्याही कार्यामध्ये कुठलीही कमतरता राहू नये याकरता त्यांनी आता षडाननाकडे आसन व्यवस्थेचे काम दिले. अग्नी व त्यांच्या ज्या दोन्ही पत्न्या होत्या स्वाहा आणि स्वधा यांच्याकडे पाकशासनाचं कार्य त्यांनी दिले. वरुणाकडे जलपुरवठ्याचं म्हणजे पाण्यात कुठलीही कमतरता राहू नये यासाठी वरुणाकडे त्यांनी ते कार्य दिलं. वायूकडे सुगंध पसरवण्याचं कार्य त्यांच्याकडे दिलं. तर अष्टवसूंकडे भांडी व कुंडी याची सर्व व्यवस्था त्यांनी लावून दिली. पण नवग्रहांकडे काय काम दिलं, तर सर्वांना जीव घालायचं, सर्वांची पात्र वाढायचे, हे एक एक कार्य या सर्व देवतांना त्यांनी देऊन टाकलं. आणि त्यानंतर एका सुमुहूर्तावरती मग ब्रह्मदेवानी हात जोडून श्री व्यंकटेशाला प्रार्थना केली की आपण आता विवाहाच्या पुण्यावाचनाला सुरुवात करूया, विवाह विधीला आपण सुरुवात करूया. आणि यासाठी त्यांनी कोणाला नेमलं, ऋषी वसिष्ठ हे पुरोहित नेमण्यात आले. आणि यजुर्वेदी शाखेप्रमाणे सर्व पूजेविधीला सुरुवात झाली, स्वस्तिवाचन सुरुवात झालं, पुण्यावाचनाला सुरुवात झालं आणि हे विधी सुंदर प्रकारे एक एक करत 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 पुढे पुढे चालले. मोठं सुंदर, मोठं आनंदमय असं हे वातावरण होतं. पण तरीही त्या व्यंकटेशाच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता नव्हती. आणि एका समयी अचानक मात्र तो वैकुंठनाथ फुंदू फुंदू रडू लागला.
रडू लागला. अत्यंत नेत्रातून अश्रुधारा त्यांच्या वाहत होते. आणि हे सर्व असताना मग त्यांना असं विचारण्यात आलं, ब्रह्मदेवांनी त्यांना विचारलं की का व्यंकटेशा आपण नाराज का झाला, कुठलं दुःख आपल्याला आहे, आमच्या काही व्यवस्थेत कमतरता राहिली का, आमच्याकडून काही कमी राहिली काय? तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही नाही, तुमच्याकडून काही कमी राहिलेली नाही, पण मला यावेळेस जी आठवण येते ना ती माझ्या रमाची, माझ्या रमाची मला आठवण येते, माझ्या लक्ष्मीची मला आठवण येते. ज्याप्रमाणे फळाशिवाय झाड असतं, ज्याप्रमाणे पाण्याशिवाय मासा असतो, ज्याप्रमाणे बुबुळा वाचून नयन असतं, त्याप्रमाणे माझी महालक्ष्मी हो, माझ्या महालक्ष्मीशिवाय याला शोभा येणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे म्हणे भृगूंनी जेव्हा मला लाथ मारली तेव्हा ती रुसून गेली आणि ती आता करवीर नगरात ती आहे, पण तिच्या वियोगाचं दुःख मला सोसवत नाहीये. आणि असं म्हणून ते शोक करायला लागले. त्याच वेळेस हे सर्व असताना मात्र थोडासा एक विनोद मात्र ब्रह्मदेवानी केला. की काय म्हणे नारायणा म्हणे आता लक्ष्मी कशी येईल तुम्हीच सांगा ना म्हणे, तुम्ही आता इथे दुसरा विवाह इथं सुरुवात केली, मग लक्ष्मी कशी येईल? कारण स्त्रियांचा स्वभाव म्हणे नारायणा, हा स्त्रियांचा स्वभाव आहे की पुरुषाने जर दुसरं लग्न केलं तर अजून मत्सर जो आहे म्हणे तो अजून उफाळून येईल म्हणे तिथं. आता काय करायचं म्हणे, तुमची काय आज्ञा? आणि मग त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता सूर्याला बोलू ना, आपण सूर्यदेवावरती माता महालक्ष्मीला आणण्याची जबाबदारी आपण त्यांच्यावरती सोपवू. मग सूर्यदेवाला पाचारण करण्यात आलं आणि त्यांना अशी आज्ञा दिली की तू तिथं जा, त्या करवीर नगरामध्ये जा, त्या महालक्ष्मीचे जे महाल आहे, जो मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाहेर बसून तू जोरजोरात रडायला सुरुवात कर आणि तिला सांग की त्यांना एक खूप मोठी व्याधी झालेली आहे आणि सर्व देवता तिथे जमलेले आहेत, कसंही करून तू तिची मनधरणी कर आणि तिला लवकरात लवकर या व्यंकटाचल पर्वतावरती तू घेऊन ये. झालं, भगवान सूर्योदय गेले करवीर नगरामध्ये, करवीरपुरात ते गेले, ते उभे राहिले आणि मोठमोठ्यानं रुदन करायला लागले. आता लेकराचं रुदन ऐकून मायेच्या अंतःकरणाला बाजार तो फुटणारच. पटकन साक्षात महालक्ष्मी माता बाहेर आली, त्याला विचारलं काय झालं, मग तिनं त्यांनी सुद्धा सांगितलं की नाही नाही म्हणे तिकडे वैकुंठाचा नायक वैकुंठधापती जगत पिता म्हणे माझा जो आहे म्हणे तो अत्यंत दुःखी कष्टी झालेला आहे म्हणे, तुझ्या विरहानं मात्र तो पूर्णपणे सुकून गेलेला आहे म्हणे, एक वेगळ्या प्रकारचा रोग त्याला जडला आहे म्हणे, काय ते आम्हाला कळत नाहीये, माते तू त्वरित चाल, शीघ्रगतीनं तू चाल.
आणि अशा प्रकारची तिची मनधरणी करून ती पण मात्र तेवढ्याच आवेशाने पटकन सिंहावरती ती आरूढ झाली आणि अत्यंत वेगाने ती सुद्धा आता व्यंकटाचल पर्वताकडे निघाली. झालं, ती व्यंकटाचल पर्वतावरती आली. ते सर्व तिनं दृश्य बघितलं की इतके सर्व देवमंडळी जमली, ऋषी मंडळी, ब्राह्मण मंडळी इथे जमलेली आहेत. आणि नेमकी काय झालं या विचारात ती पटकन त्या सिंहावरून उतरली आणि पाहतो तर काय, हे महाशय इकडे मस्त मुंडोळ्या बिंडोळ्या बांधून अंगाला सुगंधी द्रव्य लावून हे तिथे बसलेले, पण चेहरा मात्र यांचा पडलेला आहे. सारखं रडून रडून मात्र यांचे डोळे थोडेसे सुजलेले सारखे तिला दिसलेले. आणि मग तिने विचारलं की ही तुमची काय लीला आहे म्हणे, सांगा म्हणा वैकुंठ नायक, ही तुमची कोणती लीला आहे? मग तेव्हा त्यांनी सांगितलं की माझी लीला नाहीये, ही सर्व तुझी लीला आहे, हे सर्व तू घडवलंस. म्हणे कधी आठवतं का म्हणे, रामायणामध्ये तुझी सावली तू लंकेत पाठवली, ती वेदवती होती आणि तुझी त्यावेळेसची इच्छा अशी होती की मी त्या वेदवतीशी विवाह करावा, ही तुझी इच्छा होती. तू माझ्याशी बदली पण होती म्हणे, पण मी तुला काय सांगितलं की मी या जन्मामध्ये मी एकपत्नी एकवचनी आहे, त्यामुळे मी तिच्याशी विवाह करणार नाही, कलियुगात मी तिच्याशी विवाह करेल म्हणे. आता पडली का म्हणे खात्री, ती दुसरी तिसरी कोणी नसून ती तूच आहेस म्हणून. आणि असं जेव्हा त्या महालक्ष्मीला कळालं तेव्हाही ती आनंदी झाली. मग आता चांगला आनंदाचा सोहळा तिथे सुरू झाला. आणि मग त्यावेळेस थोडस मग महालक्ष्मी मातेने त्या सूर्याकडे बघितलं, अच्छा असं तुमचं सर्वांचं होतं का म्हणे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणे, बरं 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 ठीक आहे ठीक आहे म्हणे. झालं. आता एकाच आनंदी आनंद, कारण साक्षात महालक्ष्मी या विवाह सोहळ्याला आली. मग काय, पुढची विधी सुरू झाली. मग सुंदर अशा प्रकारचं पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी रत्नखचित चौरंग टाकला, सुवर्णवाटीमध्ये सर्व सुगंधी द्रव्य आणले, तेल आणलंय आणि आता त्या भगवान जगन्नाथाला त्यांच्या मंगल, ज्याला आपण म्हणतो अभ्यंग मंगल स्नानाला त्यांच्या सुरुवात झाली. मुख्य सहा स्त्रिया, सहा माता, आपल्याला माहिती कोण कोण माता होत्या ते. एक होती माता लक्ष्मी, दुसरी होती माता पार्वती, सरस्वती, सावित्री, गायत्री आणि वसिष्ठांची कांता अरुंधती. या सर्व सहा स्त्रिया मिळून त्यांना आता स्नान घालायला लागलेले आहेत. सुंदर अशा प्रकारचे मंगलवाद्य यांचं हे वाचतात ते कृष्ण चरित्र किन्नर गातात ते, देवांगना मात्र नृत्य करण्यामध्ये त्या आनंदी आहेत. आणि अशा प्रकारचं हे सर्व मंगलमय वातावरण चालू असताना मग त्या नारायणाला त्यांनी अनेक प्रकारचे उत्तम उत्तम असे दीर्घायुष्याचे, दीर्घ आयु आरोग्याचे त्यांनी आशीर्वाद दिले.
केशराची उटी लावण्यात आली, कस्तुरी टिळक त्यांना लावण्यात आला, वैजयंती माला नंतर त्यांच्यावरती घालण्यात आली. सूर्यप्रभे समान त्यांचं ते तेज, ती मुकुट, ती कुंडले, तो दैदिप्यमान सोहळा आणि तो मनमोहन, खऱ्या अर्थानं तो मनमोहन झालं. मग भृगु, वसिष्ठ, जमदग्नी, काश्यप या सर्वांनी मिळून मग दैवत स्थापन केलं, दैवक स्थापन केलं. आणि तेव्हा त्यांना ब्रह्मदेवानी विचारलं की तुमचं कुलदैवत कोणतं आहे? तेव्हा त्यांनी काय उत्तर द्यावं की शमीवृक्ष हे माझं कुलदैवत आहे, त्याच्या ठिकाणी आपण सर्व दैवत स्थापन करूया. झालं. आणि त्याचप्रमाणे श्री वराह यांना सुद्धा आपण त्यांचं मंडप दैवत म्हणून त्यांना स्थानापन्न करण्यात आलं. झालं. आता हे सर्व हे विधी यांचे सुरू झाले. सुंदर अशा प्रकारचे ते मंत्रोपचार, मंत्रोपचाराचा असलेला तो ध्वनी, त्यानंतर त्या वायूमध्ये असलेली ती सुगंधता, बाहेर मंगलवाद्य, आहा हा, काय सुंदर अशा प्रकारचं तिथलं वातावरण होतं. अश्वत्थ वृक्षाखाली त्यानंतर हे चौघजण विराजमान झालेले होते. व्यंकटेश, विधी, विधी म्हणजे ज्यांना आपण विधी ईशान हे आपण ब्रह्मदेवाला लावणार एक वचन आहे. स्वतः ब्रह्मदेव, व्यंकटेश, त्यानंतर भगवान शिव हे सर्वजण बसलेले असताना यांचा विचार विनिमय चालू होता की आता काय करायचं. हे सर्व मंडळी तर आलेली, पण आता पुढची जी मुख्य व्यवस्था असते ती कशाची? द्रव्य. द्रव्याशिवाय काही होतं का? नाही. द्रव्य म्हणजे धन, आणि द्रव्याशिवाय प्रपंच होत नाही, आणि द्रव्याशिवाय म्हणे परमार्थ सुद्धा होत नाही, कारण हे कलियुग आहे. आता काय करायचं असा सर्वजण विचार विनिमय करत असताना मग आपल्याला माहिती आहे की या विवाहासाठी भगवान श्री व्यंकटेशाने कुबेराकडून कर्ज घेतलं. आपल्याला हे तर माहिती आहे की आपल्याला जर एखाद्या ठिकाणून कर्ज काढायचं असेल तर काय करावं लागतं, ज्याला आजच्या भाषेत करारनामा म्हणजे बॉन्ड पेपर. पण त्या करारनामावरती मात्र दोन साक्षीदार लागत असतात. तर एक पत्र श्री व्यंकटेशांनी त्या कुबेराला पाठवलं आणि त्या करारनाम्यावरती मात्र ह्या दोघांच्या सह्या, कोणाच्या? ब्रह्मदेवाच्या आणि शिवाच्या सह्या, या दोघांच्या साक्षीदार म्हणून त्याच्यावरती सह्या घेतल्या बरं का. म्हणून तुम्ही आम्ही जेव्हा तिरुपतीला जातो ना तेव्हा काहीतरी धन हे त्या पात्रात टाकायचं असतं.
आणि मग हे पत्र घेऊन ते गरुड त्वरेने कुबेराकडे गेले आणि त्यांच्या चरणी हे पत्र ठेवलं की श्री व्यंकटेशाने त्यांचा विवाह असल्या कारणाने आपल्यासाठी एक पत्र दिलेलं आहे. या पत्राचं म्हणजे हा करारनामा, ज्याला आजच्या कलियुगाच्या भाषेत आम्ही बॉन्ड पेपर असं म्हणतो, हे तुम्हाला करारनामा आम्ही देत आहे. एवढं द्रव्य जे यामध्ये लिहिलेलं आहे ते द्रव्य तुम्ही आम्हाला पोहोच करा. झालं, ते द्रव्य आलं. द्रव्य आल्यानंतर मग पुन्हा एकदा, आणि त्यामध्ये विशेष करून असं लिहिलं होतं की पुढील कलियुगात सहस्त्र वर्षापर्यंत, म्हणजे कलियुगाच्या शेवट समाप्तीपर्यंत, सहस्त्रयुगापर्यंत मी आपलं हे जे काही ऋण आहे ते मी फेडण्याचा प्रयत्न करेल. झालं. यांनी पत्र त्यांच्या चरणी ठेवलं. तिकडनं ते सर्व धन आलं आणि मग व्यवस्थित अशा प्रकारचे त्या धनाचं सर्व जेवढं केवढं नियोजन होतं ते व्यवस्थित त्यांनी लावण्याची जबाबदारी पुन्हा एकदा गरुडावरती दिली. आता गरुडाला सांगितलं की तुला आता धन आलं, तू आता बाकी पुढे बघून घे काय करायचं. हे अशा प्रकारे मस्त सुंदर अशा प्रकारचा हा विवाह सोहळा, अपूर्व अशा प्रकारचा विवाह सोहळा जो होता हे चालू होता. आता पात्र मांडायची एवढी सर्व मंडळी आली, कुठून कुठपर्यंत पात्र पात्र मांडले असतील बरं? पांडुतीर्थापासून श्रीशैलापर्यंत इथपर्यंत द्विजवर सर्व जेवायस बसले, सर्व ऋषी मुनी सर्वजण जेवायला बसले. आणि चालू झाला त्या ब्राह्मणाला अन्न वाढण्याचं कार्य चालू झालेलं आहे. स्वतः विधी म्हणजे ब्रह्मदेव यांनी त्यांचं पूजन केलेलं आहे. धूप दीप अक्षदा परिमळ द्रव्य हे सर्व आणलेलं आहे. बरं काय होतं बरं? पंचभक्ष्य हे खाण्यासाठी सुंदर अशा प्रकारचं षड्रस, ज्याला आपण म्हणतो ना अन्न, षड्रस अन्न तयार करण्यात आलेलं आहे. आणि आता पंक्तीच्या पंक्ती जेवायला बसलेले आहे. पंगत झाल्यानंतर प्रत्येकाचा यथावकाश प्रत्येकाला आहेर करण्यात आलेला आहे. भोजन दक्षिणा त्यांना देण्यात आलेली, त्रयोदश गुण विडा त्यांना देण्यात आलेला आहे. आणि मात्र सुंदर अशा प्रकारचा हा कार्य हे सर्व चालू झालेलं आहे. झालं. आता लवकरच विवाहाचं प्रस्थान होणार आहे. मग काय कशा प्रकारचं विवाहाचं प्रस्थान सुरू झालं की आता गरुडावरती स्वतः भगवान व्यंकटेश हे विराजमान झालेले आहे. नंदीवरती कर्पूर गौर, त्यानंतर इकडे हंसावरती ब्रह्मदेव, सर्वात पुढे ऐरावतावरती इंद्र. हे सर्व अत्यंत उंची उंची अलंकार वस्त्रासह त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या निज वाहनावरती हे सर्व आरूढ झालेले आहे. आणि सोबती सर्व ऋषी मंडळी चालले. ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्र दिसावा त्याप्रमाणे भगवान श्रीहरी व्यंकटेश दिसत होते. पुढे वाद्याचा गजर होता, त्यामुळे आकाश सुद्धा दुमदुमून गेलं. आणि मंद मंद गतीने मात्र रमा आणि रमानाथ हे चाललेले हळू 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 हळू. कोण कोण होतं बरं? स्त्रिया, बालक, वृद्ध, तरुण सर्व जण या वऱ्हाडामध्ये मिसळलेले होते आणि एकच आनंदी आनंद यांचा झालेला होता. आणि हे जाता जाता सर्व चालता चालता मध्ये यांच्या नजरेस काय आलं? एक आश्रम त्यांच्या नजरेस आला. हा आश्रम आला. हा आश्रम कोणाचा होता? शुक्राचार्यांचा. शुक्राचार्यांचा आश्रम त्यांना लागला. आणि मग त्यांनी सांगितलं की आता माझं तुम्ही शुकाचार्य, क्षमा असावी, शुकाचार्यांचा आश्रम त्यांना मध्ये लागला. आपल्याला माहिती आहे की शुकाचार्यांची या पूर्ण कथेमध्ये एक वेगळ्या अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, कारण या विवाहासाठी शुकाचार्यांनी अत्यंत मेहनत घेतली. मग शुकाचार्यांचा जसा आश्रम लागला तसं बकुळ देवीनं व्यंकटेशांना सांगितलं की अरे म्हणे हे आपले मुख्य अतिथी म्हणे, तू एक काम कर म्हणे, तू त्या गरुडावरून खाली उतरू, आपण दोघ जण जाऊ आणि ते त्यांना आमंत्रण दे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आई तू आता इथं थांब, मी आणि लक्ष्मी आम्ही दोघ जण जाऊन त्यांना आमंत्रण देतो. काय भाग्य असेल ते शुकाचार्यांचं की साक्षात त्या शुकाचार्यांच्या आश्रमात चतुर्धारी भुज विष्णू आणि महालक्ष्मी हे त्यांच्या आश्रमात गेली. हे जसे आश्रमात गेले तसे शुकाचार्यांनी त्यांना उच्च आसनावरती बसवलं, अर्घ्य पाद्य पूजन हे सर्व त्यांना करवलं आणि त्यांना प्रार्थना केली की थोडंसं भोजन तुम्ही आमच्यासोबत करावं अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, भगवानांनी संमती दिली. आता काय बरं, काय काय करणार, काय एका ब्राह्मणाच्या घरामध्ये असणार काय? अमृताचे बीज काढले, अमृताचे बीज काढले आणि त्यानंतर तिनतिनीचा रस काढला, पुष्कळची फळं एकत्र केले, त्या सर्वांचा त्यांनी सुंदर अशा प्रकारचा घोटून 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 रस त्यांनी केला आणि तो त्यांना पिण्यासाठी दिला. भक्तीने नारायण प्रसन्न झाले. आणि का होणार नाही हो, भक्तीचा भाव असला की काय होतं की दुर्योधनाची तूप साखर हे सुद्धा त्यांना त्याच्या पुढे काहीच वाटली नाही. विदुराच्या कन्या, द्रौपदीची शाखापात्र, भिल्लिनीचे उष्टे फळा, सुदाम्याचे मूठभर पोहे, आणि काय केलं नाही त्या भक्तासाठी त्यांनी. धर्माच्या घरी त्यांनी उष्टी काढली, पार्थाच्या घरी त्यांनी घोडी धुतली, आणि त्याचप्रमाणे प्रल्हादासाठी विष सुद्धा भगवानाने पचवलं. इतका तो भक्तवत्सल. आता बघा तुम्ही, सर्व वऱ्हाड मंडळी बाहेर उभी, माता लक्ष्मी आणि श्री व्यंकटेश म्हणजे श्री हरी विष्णू हे आतमध्ये गेलेले आहेत, त्यांचं भोजन चालू आहे, बाहेर सर्व मंडळी थांबलेली आहेत. बरं, या सर्व मंडळींच्या आता यांना सुद्धा भूक लागली आणि यांना असं नवल वाटलं की म्हणे या ऋषींनी म्हणे या दोघांनाच आश्रमात नेलं, हे त्यांचीच भोजनाची व्यवस्था करू लागली म्हणे, पण आमचं काय म्हणे, ठीक आहे म्हणे, हा खऱ्या अर्थानं आता दंड करण्याचा हा लायक झालेला आहे म्हणे, असं समजून काही ऋषींनी हातामध्ये पाणी घेऊन ते त्यांना शाप देणार. तितक्यात भगवान व्यंकटेश बाहेर आले. सर्वांकडे अत्यंत प्रसन्न मुद्रेनं त्यांनी बघितलं आणि एक जोराचा श्वास त्यांनी सोडला. हा जसा श्वास आणि विश्वास हा जसा त्या वातावरणात मिसळला, त्याच क्षणामध्ये या सर्वांची क्षुधा आणि तृषा ही शमल्या गेली आणि सर्वांना असं वाटलं की आपण आता पोटभर जेवलो. मग त्या रात्री त्यांनी सर्वांनी मिळून त्या शुकमुनींच्या आश्रमातच त्यांनी सर्वांनी विश्रांती घेतली आणि पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी हे सर्व वऱ्हाड आपलं आता चालतंय हळू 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 पुन्हा एकदा नारायणपूर समोर येत आहे. सर्वजण आनंदी आनंद आहे आणि काय शोभा मात्र वर्णावी त्या व्यंकटेशाची. आहा, म्हणून म्हणतो लक्ष्मी व्यंकटरमण Govinda तिरुपती बालाजी की जय. जय Govinda, जय बालाजी.